पत्रकार बंधूंना प्रथमतः मी तुमचं स्वागत करतो आणि आम्ही सगळे शेतकरी बांधव तुम्हा पत्रकारांबरोबर आहोत. काल जो प्रकार घडला, जे नेहमी असे बडबड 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 बडबडीत येतात आणि असे बडबडीतच जातात, त्यांची काल तिथं पत्रकार परिषद नव्हती तर त्यांचं तिकडे भाषण होतं. सभा घेतली त्यांनी, त्यांच्या त्यांची जे आहेत ना बगल बच्चे लाभार्थी, कोण बँकेत, कोणाची सुनबाई, कोणाचा पोरगा, कोणाचा मार्केट कमिटीला, हे पाच पंचवीस आणले आणि त्यांच्या समोर भाषण ठोकले. पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर द्यायच्या वेळेला पळून जात आहे. आणि विशेष म्हणजे जो पत्रकार तिथे संदीप भाऊ इतक्या निर्भीडपर्यंत काही प्रश्न मांडतोय आणि त्याच्या पा-, त्यांच्या पाठीमागे चाललाय, त्यांना त्यांच्या बगल बच्चे घेरताय. या घेरावाचा पहिला मी सर्व शेतकऱ्यांच्या तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, आज हे संचालक मंडळ त्या बाजार समितीत गेलं, गेलं कशासाठी माहितीये? तिथं जो एकवीस तारखेला सर्व शेतकऱ्यांनी आयोजित केलेला जो मोर्चा आहे, निषेध मोर्चा आहे, त्या निषेध मोर्चाची आम्ही मंडळींनी डिझेल टाकून गाडी फिरवतोय. त्या गाडीचे फ्लेक्स यांच्या एका गुंडाने, चार सहा गुंड यांचे जे काले संदीप भाऊन धावून गेले, आज ते चक्क संचालकांवर धावले. म्हणजे इतकी मुजोरी, हे गुंड त्यांचे कर्मचारी, इतक्या मोठ्या प्रमाणात मुजोरी गुंड पाळले तुम्ही. तुम्हाला गुंड पाळायला काय लागतं तो? काल तिकडे ते त्यांचा जो गुंड पाळले ते सकाळी आता आमच्या संचालकांना असं म्हटले की तुम्हाला पैसे मिळाले नाही म्हणून तुम्ही बोलताय. मला काळे साहेबांना विचारायचं, तुमच्या गुंडांना इथपर्यंत तुम्ही सांगितलं का पंधरा लोकांना किती पैसे दिलेत ते? यांना मिळाले नाही म्हणजे त्यांना वाटलेत का तुम्ही पैसे म्हणून ते तुमच्या बरोबर आहेत का? तुमच्या चांगल्या कार्याला चांगलं कार्य आहे ना तुमचं, मग हे पैशाचा विषय आला कुठून? अशा पद्धतीने तुम्ही करताय. तुम्ही ज्या प्रश्नांची उत्तरं आमची द्यायला पाहिजे होती त्या उत्तराकडे तुमचं लक्षच नाहीये, त्याच्याशी तुम्हाला घेणं देणंच नाहीये. तुम्हाला फक्त यायचं होतं आणि थैथाट करून जायचं होतं एवढंच आहे. माझं तुम्हाला जाहीर या संचालकांच्या वतीने आणि तमाम शेतकऱ्यांच्या वतीने आव्हान आहे. काळे साहेब, तुम्ही काल म्हटले ना महादेवाच्या पिंडीवर हात ठेवतो, सोमवार आहे आज, तुम्हाला जाहीर आव्हान आहे, महादेवाच्या पिंडीवर हात नका ठेवू. तुमच्यात हिंमत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात एकवीस तारखेला या, समोरासमोर बसू. हे संचालक मंडळ तिथं असतील, तुम्ही समोर, तुम्ही तुमच्या बाजू मांडा, हे यांच्या बाजू मांडतील, आम्ही आमचे शेतकरी म्हणून बाजू मांडू. तुमच्यात जर हिंमतच असेल ना, तुम्ही पळून जाऊ नका. आज पत्रकार परिषदेतून पळाले, उद्या तालुक्यातून पळणार, पळून जाऊ नका, समोर या.
समोर या त्या ठिकाणी. आव्हान तुम्हाला मी या ठिकाणी जाहीर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो आणि पुन्हा एकदा सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो की बघा, हे मुजोर जे सरकार चाललंय बाजार समितीतलं, जे भ्रष्ट सरकार त्या ठिकाणी बाजार समितीतलं चाललंय, सगळ्यांना दाबण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. हे दडपशाही जर थांबवायची असेल, स्वच्छ कारभार जर आपल्या शेतकऱ्यांचा करायचा असेल तर आपल्याला शंभर टक्के त्या ठिकाणी यावं लागतंय आणि यावंच लागतंय. आपल्या सगळ्यांना विनंती करतो तुमच्या माध्यमातून एकवीस तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आपण यायचंय आणि त्या ठिकाणी आपण आपलं मत त्या ठिकाणी व्यक्त करायचं. धन्यवाद.
संदीप उतरडे यांच्याबद्दल तिथे जो काय प्रकार घडला हा प्रकार निंदनीयच आहे, त्याचा आम्ही सुद्धा निषेध करतोच.
बरोबर,
परंतु इतर लोकप्रतिनिधी इतर पत्रकारांच्या वेळेस ज्या पद्धतीची भाषा वापरतात किंवा जे काही प्रकार आपल्या साक्षीनं होतात त्याचं तुम्ही समर्थन करणार?
शंभर टक्के आम्ही त्या त्या वेळेला त्या त्या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे वाणी साहेब. आणि यापुढे जरी अशा काही घटना घडल्या त्या कोणत्याही पत्रकाराच्या बाबतीत असू तर आम्ही सर्वसामान्य जनता म्हणून कुणा राजकारणाच्या बरोबर नाही तर शेतकरी म्हणून सर्वसामान्यांच्या बरोबर आहोत. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.